श्री शंकर गीता अध्याय दोन. शुभंकर श्री शंकराच्या बाळलीला. बाळ श्री शंकर हे अंतःपुरात सापडले. एका प्रकारे ते अयोनिसंभव प्रकटले. पण चिमणाजी व त्यांच्या पत्नीचे भाग्य अतीव थोर म्हणून ही मूर्ती त्यांच्या घरी दाखल झाली. त्यापुढेही क्रमाने चमत्कारित्याजन्य घटना घडतच राहिल्या. बाळाला त्या भाग्यवान मातेने मोठ्या मायेने हृदयाशी धरले. मात्र तान्हा आईला बिलगला नि तिला सहजच पाणा फुटला. बाळ आईच्या अंगावरचे दूध पिऊ लागताच कोणीतरी पाहणाऱ्याकडून ही घटना कर्णोपकर्णी पसरली. ब्रह्ममाया चित्रविचित्र खेळ करीत होती. अंतःपुरातल्या ग्रामस्थांना या चमत्काराचे वृत्त कळले नि त्यांनी चिमणाजीच्या घरी धाव घेतली. सर्वांनी आपली खात्री करून घेतली की बाळ खरोखरच आईच्या अंगावरचे दूध पीत आहे. स्वप्नदृष्टांतातील सूचनेनुसार बाळ मिळाले तेवढेच नव्हे तर त्या लीलाधराने आपल्या पालनकर्तीस पुरते मातृत्वही बहाल केले. स्वप्नदृष्टांताचा प्रसंग सांगताच त्यांना हास्यास्पद ठरवणारे महाभागही आता पुरते खजील झाले होते. सर्वांनीच एकत्र येऊन चिमणाजींना विनंतीपूर्वक सांगितले की हे बालक सामान्य नसून त्रैलोक्यनायकच प्रकटले आहेत. आम्हाला त्यांचे दर्शन घेऊ द्या. सर्वजण श्री शंकर बाळांचे मनोभावे दर्शन घेऊनच घरी परतले. मातापित्यांना मोठीच धन्यता वाटत होती. भगवान श्री शंकर आपल्यावर प्रसन्न झाले आहेत याची त्यांना मनोमन खात्री पटली होती. शिवोपासनेचे शुद्ध फळ बालशंकररूपात प्राप्त झाले तरी व्यावहारिक दृष्टीने त्यांचे अजून नामकरण कोठे झाले होते? या विचाराने मातेने ठरवले की बालकाचे बारसे मोठ्या समारंभपूर्वक करावे. श म्हणजे शुभ, कल्याणकारक असे करणारा तो शंकर. आपल्या जीवनाचेही कल्याण त्याच्या कृपाप्रसादाने झाले असेच सर्वांचे होईल. तेव्हा बालकाचे नाव शंकर असेच ठेवावे. उभयतांनी चांगला मुहूर्त पाहून बारशाचा दिवस ठरविला. गावातील सर्व स्त्रीपुरुषांना खास आमंत्रणे दिली. ज्यांना इतर कोणाकडूनही हे वृत्त कळले ते सर्वजण मोठ्या प्रेमाने समारंभास उपस्थित राहिले. श्री शंकराच्या बारशाचे जेवण अंतःपुरवासीयच जेवले. आई मोठ्या वात्सल्यभावनेने बाळाला उचलून शंकर असे म्हणू लागली तर ते दिव्य बालक लगेच मान वळवून ओवो असे म्हणत आनंदाने खेळू लागले. जणू आईने ठेवलेल्या नावाने आपणास आनंद झाल्याचाच निर्देश ते करीत होते. श्री शंकराची उपासना केल्यावर त्या शुद्ध भक्तीची परिणती म्हणून आता शिवसान्निध्यच लाभले होते जणू त्या उभयतांना. बाळाचे कोडकौतुक रममाण उभयतांना पुढील प्रत्येक दिवस अत्यानंदात जात होते. बाळ कसलीही कुरकुर करीत नसे की गडबड करीत नसे. उलट विविध बाललीलांनी आईवडिलांस तोषवीत असे. बाळ शंकर जसजसे मोठे होऊ लागले तसेतसे त्याच्या भोवती बालसवंगडीही जमू लागले. बाळ अधिकतः बोबडेच बोलायचे. आईवडिलांना त्याचेही कौतुक वाटायचे. जणू बोबड्या बोलात ते वेदांचेच उच्चारण करीत आहे असे ते म्हणायचे.
मला कुठेही शोधू नका. मी आपणहून परत येईन. श्रीशंकर जसजसे मोठे होऊ लागले तशा त्यांच्या लीला बदलल्या. अगदी पहाटे उठून स्नानादी उपचार आटोपून अंगाला भस्म लावून ते बसत. आपल्या या भक्तिभावात रमणाऱ्या बालकास कुणाचीही नजर लागू नये म्हणून मायमाऊली त्याला तीट लावायची. अगदी मीठ-मोहरीदेखील ओवाळायची. अंगी भस्म लेपून अंतःपुराच्या बाहेरील अरण्यात एका बिल्ववृक्षाखाली हे बालक बसू लागले. झाडावरून पडलेल्या बिल्वदलांचे धर्तीवरील आच्छादन हेच आसन. त्यावर शंकर ध्यानस्थ बसलेले. न राहवलेल्या बिल्ववृक्षाने मग त्यांच्या मस्तकावर अलगद त्रिदल सोडावे. कधी तासनतास तास वा दिवसभरही ही ध्यानधारणा चालायची. यावेळी बाळ कुठे गेला म्हणून मातापिता शोधार्थ फिरत. तर संध्याकाळी परतलेल्या श्रीशंकराचे मृदुवचन असायचे, आपण शांत राहा. मला कुठेही शोधू नका. मी आपणहून घरातच येईन. जंगलात वावरताना कोणतेही हिंस्र श्वापद त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचे. पशुपती शंकराला पशूंची भीती कशी असणार? अंतपूर गावामध्ये कोठे कीर्तन प्रवचन चालू असेल, नामस्मरणाचा गजर असेल तर महाराज हमखास तेथेच सापडणार. एवढ्या लहान वयात यांची वृत्ती धार्मिक कशी असा सर्वांना प्रश्न पडायचा. एकूण हे अलौकिक बालक आहे याची समस्तांना खात्री पटली होती. कुणी त्यास देवाचा अंश म्हणत, कुणी देवच समजत. ज्याचा दृष्टिकोन जसा तशी त्याची ती कल्पना आकार घेई. पण हे स्वरूप खरे अकलनीयच होते. सामान्यास कळण्यापलीकडचे होते. मुलाच्या कौतुकाने मातापिता मात्र भारावून जात असत.